THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराडच्या वैकुंठधाम स्मशानभूमीच्या सौंदर्यामध्ये आणखी एक पाऊल. कराड शहरातील वैकुंठधाम स्मशानभूमी सुशोभीकरण व विस्तारीकरणासाठी KARAD नगरपरिषद सातत्याने प्रयत्नशील आहे. KARAD नगरपरिषद प्रशासनाच्या जोडीला आता वैकुंठधाम स्मशानभूमी सुधार समितीच्या माध्यमातून लोकसहभागही लाभत आहे. बुधवारी 6 डिसेंबर रोजी वैकुंठधाम स्मशानभूमी सुधार समितीच्या वतीने बसविण्यात आलेल्या श्री शिवशंकराच्या मूर्तीचा व रंगीत कारंजाचा लोकार्पण सोहळा मुख्याधिकारी खंदारे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी मुख्याधिकारी खंदारे यांनी पर्यावरणस्नेही भूमिका स्पष्ट केली. अंत्यसंस्कारासाठी होणारी वृक्षतोड वाचवण्यासाठी यापुढे KARAD नगरपरिषद अंत्यसंस्कारासाठी अग्निकाष्ठ मोफत उपलब्ध करून देईल. कराडकरांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी घोषणा यावेळी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक विनायक पावसकर, समितीचे सचिव सुधीर एकांडे, प्रकाश जाधव, मनसेचे शहराध्यक्ष सागर बर्गे, कुमार शहा, दैनिक तरुण भारतचे उपसंपादक देवदास मुळे, माजी नगरसेवक विनायक विभूते, माजी नगरसेविका विद्या पावसकर, नितीन शहा, सतीश तावरे, KARAD नगरपरिषदेचे आरोग्य अधिकारी मिलिंद शिंदे, नदाफ, अमृत वास्के, प्रकाश जाधव यासह नागरिकांची यावेळी मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. The news लाईनसाठी तेजस चावडीमणी, KARAD.
THE NEWS LINE, अचूक वेधक.